महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
जगणं सोपं असतं तर कन्हत कन्हत जगली नसती माणसं. जगणं सोपं असतं तर कन्हत कन्हत जगली नसती माणसं. उगवणं खरं असतं तर गाभ्यात सुकली नसती कणसं. जगणं सोपं असतं तर कन्हत कन्हत जगली नसती माणसं. उगवणं खरं असतं तर गाभ्यात सुकली नसती कणसं. वाट आपली असती तर शोधली नसती वहिवाट. वाट आपली असती तर शोधली नसती वहिवाट. आघात खोटे असते तर घातला नसता जगण्याचा घाट. आघात खोटे असते तर घातला नसता जगण्याचा घाट. आपली भुई डोळ्यात धुई रोजची पायपीट खरी. आपली भुई डोळ्यात धुई रोजची पायपीट खरी. काजळ कालवून अंधार केला आधार शोधला घरी. काजळ कालवून अंधार केला आधार शोधला घरी. माझं माझं म्हणता म्हणता वाढत गेलं ओझं. माझं माझं म्हणता म्हणता वाढत गेलं ओझं. मागचं काहीच आठवत नाही रोजचं दुःख ताजं. मागचं काहीच आठवत नाही रोजचं दुःख ताजं. फुलोऱ्यात जळावी पिकं तशी उमेदीत झाली स्वप्नांची राख. फुलोऱ्यात जळावी पिकं तशी उमेदीत झाली स्वप्नांची राख. अर्ध अधिक चालून आलो कमरेत कसा पडला वाक. खपली खालची ओल सुकावी तसे जिव्हाळे तुटून आले. खपली खालची ओल सुकावी तसे जिव्हाळे तुटून आले. फाटक्याला फाटके जोडत आलो तर पुन्हा पुन्हा फाटून आले. कळत नकळत धुई पसरून गेली आयुष्यात. कळत नकळत धुई पसरून गेली आयुष्यात. आता झटकता झटकता हात अपुरे पडतात. कळत नकळत धुई पसरून गेली आयुष्यात. आता झटकता झटकता हात अपुरे पडतात. हे सार झटकून आयुष्य उजळेल अशी आशा उरली नाही. हे सार झटकून आयुष्य उजळेल अशी आशा उरली नाही. मुळ्या उघड्या पडल्या तरी माती लोटणं होत नाही. मुळ्या उघड्या पडल्या तरी माती लोटणं होत नाही. असे कोण त्या दुःखाचे दिस आले बाई. असे कोण त्या दुःखाचे दिस आले बाई. ओल असून मुळाशी सारी पाचोळली भुई. असे कोण त्या दुःखाचे दिस आले बाई. ओल असून मुळाशी सारी पाचोळली भुई. उभ्या रचल्या घराला लागे उकीर आतून. उभ्या रचल्या घराला लागे उकीर आतून. किती सारवले तरी भुई खचते खालून. डोळा उन्हाचे कुसळ आणि झळा या रानाला. डोळा उन्हाचे कुसळ आणि झळा या रानाला. कोंब फुटण्याच्या आधी माती जाळते दाण्याला. कोंब फुटण्याच्या आधी माती जाळते दाण्याला. असे कोण त्या दुःखाचे दिस आले बाई. ओल असून मुळाशी सारी पाचोळली भुई. सारी पाचोळली भुई. पाणी मागावे नभाला नभ कोरडे कोरडे.
पाणी मागावे नभाला नभ कोरडे कोरडे, डोई पोटावर भार आणि घागरीला तडे. पाणी शोधता शोधता जीव घाबरा होताना, पाणी शोधता शोधता जीव घाबरा होताना, गाई गुरांचा हंबर सांज भरून येताना, साऱ्या रानाचा उन्हाळा दिस एकटा एकटा, साऱ्या रानाचा उन्हाळा दिस एकटा एकटा. पान झऱ्याच्या वाटेला पायी इखाराचा काटा, काटा गोंदून पायात पोरी मागतात पाणी, काटा गोंदून पायात पोरी मागतात पाणी. येती ओठावर आता भिज पावसाची गाणी, येती ओठावर आता भिज पावसाची गाणी. पाणी मागावे नभाला नभ कोरडे कोरडे, डोई पोटावर भार आणि घागरीला तडे, आणि घागरीला तडे. ज्योतिबा खूप लिहून झालं आणि खूप बोलूनही झालं यंदा, पण आमच्या आतड्यांचा पीळ कोणी मोकळा केला नाही. ज्योतिबा खूप लिहून झालं आणि खूप बोलूनही झालं यंदा, पण आमच्या आतड्यांचा पीळ कोणी मोकळा केला नाही. राबणारा राबत गेला कमरेला माती लागेपर्यंत आणि दाबला गेला मातीत उभा आडवा डोळ्यां देखत त्याची कुणाला खंत नाही. आणि दाबला गेला मातीत उभा आडवा डोळ्या देखत त्याची कुणाला खंत नाही. पेरलं ते उगवेल का आणि पिकलं ते विकेल का सांगता येत नाही. पेरलं ते उगवेल का आणि पिकलं ते विकेल का सांगता येत नाही. आमच्या मालाची आम्हाला चोरी, पावलावर देव आणि रोजचीच वारी. आमच्या मालाची आम्हाला चोरी, पावलावर देव आणि रोजचीच वारी. असं असूनही आमच्या हातांना अजून कष्टाचं मोल आहे. असं असूनही आमच्या हातांना अजून कष्टाचं मोल आहे. तुमचा शेतकऱ्यांचा आसूड आमच्या देव्हाऱ्यातला देव आहे. घराचे वासेच जेव्हा मोडकळीला येतात, घराचे वासेच जेव्हा मोडकळीला येतात आणि कुडाच्या भिंती कलून जातात, तेव्हा तुम्हीच होतात मेढीचं लाकूड आणि सावरून धरता साऱ्या घरांचा तोल. तेव्हा तुम्हीच होतात मेढीचं लाकूड आणि सावरून धरता साऱ्या घरांचा तोल. तोच चुना तोच कात, नाचली सोंग पेटली रात. तोच चुना तोच कात, नाचली सोंग पेटली रात. आम्ही भुरळून जातो इथल्या दलालांच्या गोष्टीला, आम्ही भुरळून जातो इथल्या दलालांच्या गोष्टीला. जुंपतो नव्याने गाडी, सजवतो घाट्या घुंगरांनी बैलांचे गळे, पण अंगावरची माशी उडवणे एवढी ताकद नाही अंगात, ते साज कसे पेलवणार. पण अंगावरची माशी उडवण्या एवढी ताकद नाही अंगात, तर ते साज कसे पेलवणार. आमचेच चाबूक आमचेच हात, काळजाखाली केले वार. आमचेच चाबूक आमचेच हात, काळजाखाली केले वार. ज्योतिबा खूप लिहून झालं आणि खूप बोलूनही झालं यंदा, पण आमच्या आतड्यांचा पीळ कोणी मोकळा केला नाही. आमच्या आतड्यांचा पीळ कोणी मोकळा केला नाही.